नमस्कार, Home Maker Nishaमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरी जुने आणि गळके माठ तसेच पडून असतात, तर त्याचा उपयोग तुम्ही कशाप्रकारे करू शकता हे मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला वेळ न घालवता आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओमध्ये दिसणारा हा जो माझा माठ आहे तो गळतो आहे आणि तो जुना पण झालेला होता खूप. तर म्हटलं त्याला आपण जरा त्याचा लुक चेंज करावा. तर त्याच्यासाठी इकडे मी व्हाईट ऑइल पेंट कलर घेतलेला आहे आणि त्याचा बेस कोट सुरुवातीला मी इकडे माठाला देऊन घेणार आहे. तर इकडे माझा मुलगासुद्धा मला या कामात मदत करतोय. माठाला हा बेस कोट देऊन झाल्यानंतर तो पूर्णपणे आपल्याला ड्राय होऊ द्यायचा आहे. तर आपला जो आपण बेस दिला होता ऑइल पेंटचा तो पूर्णपणे आता ड्राय झालेला आहे आणि त्याला मी आता इकडे व्हाईट ॲक्रेलिक कलर देणार आहे. तुम्ही हवं तर इकडे पुन्हा ऑइल पेंटचा सुद्धा वापर करू शकता. ऑइल पेंट जो आपण देतो तो जरा ड्राय व्हायला फार वेळ लागतो, त्याच्यामुळे मी इकडे दुसरा जो कोट आहे तो ॲक्रेलिक कलरचा देत आहे. तर हा कोट देऊन झाल्यानंतर हा कोटसुद्धा आपल्याला पूर्णपणे ड्राय होऊ द्यायचा आहे. दुसरा कोट ड्राय झाल्यानंतर मी इकडे ॲक्रेलिक कलरने माठ पेंट करून घेणार आहे. बॉर्डरसाठी इकडे मी पिंक ॲक्रेलिक कलर वापरलेला आहे. त्याचबरोबर इकडे मी माठावर पेन्सिलने डिझाईन आखून घेतलेली आहे आणि त्याला आता मी ॲक्रेलिक कलरने पेंट करून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही माठावरती डिझाईन ड्रॉ करू शकता. मला ही सिंपल आणि सोबर डिझाईन फार आवडली, त्यामुळे मी हीच ड्रॉ केलेली आहे आणि त्याला मी आता पेंट करत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नक्की व्हिडिओला शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर आता इकडे वरची डिझाईन ड्रॉ करून झाल्यानंतर इकडे मी ब्ल्यू ॲक्रेलिक कलरनी बॉर्डर करून घेणार आहे. त्याचबरोबर माठाच्या खालच्या बाजूला मी इकडे रेड ॲक्रेलिक कलर देत आहे. तर हा रेड कलर पूर्णपणे ड्राय आता आपल्याला होऊ द्यायचा आहे. कलर ड्राय झाल्यानंतर मी इकडे इयरबड्सच्या साहाय्याने डॉट काढणार आहे व्हाईट कलरनी. तर आपला हा माठ डिझाईन करून तयार झालेला आहे. आता हा पूर्णपणे ड्राय होऊ द्यायचा आहे.
ॲक्रेलिक कलर ड्राय झाल्यानंतर याच्यावरती मी आता वॉर्निश अप्लाय करते, जेणेकरून आपला हा जो माठ आहे तो धुळीपासून त्याचबरोबर पाण्यापासून प्रोटेक्ट होईल. आणि हा जो आपण माठ तयार केलेला आहे याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार एखादं छानसं झाड लावू शकता किंवा मग आर्टिफिशियल फुलं याच्यामध्ये घालून छान असा फ्लॉवर पॉट तयार करू शकता. I hope माठाचा केलेला हा उपयोग तुम्हाला नक्की आवडला असेल. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.